बघा येतोय का आवाज आता? पटकन सांगा थोडस, येतोय आवाज आता व्यवस्थित? नहीं, जब तक आपका साथ है तब तक कोई सरकार अपनी आवाज दबा नहीं सकती. ठीक है, ओके. तर ऍक्च्युली शनिवारी आपली तशी सुट्टी असते, पण 2-3 दिवस झाले काही कारणामुळे क्लास झाला नाही. 2-3 दिवस झाले काही कारणामुळे क्लास झाला नाही, त्याच्यामुळे आज आपण एक 10 ते 12 उदाहरणं घेऊयात गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीची. नक्कीच आता आवाज येतोय, ओके. आणि जब तक आपका साथ है तब तक कोई सरकार अपनी आवाज नहीं दबा सकती. ठीक आहे, तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी घ्या. ओके, पहिला प्रश्न काही सेकंदाची उदाहरण आहेत, जर कन्सेप्ट क्लिअर असतील तर. हा अमोल सर एकदम बरोबर ओळखलात. बघा कसं कळतंय मास्तर कुठं गेलं होतं ते. जिंदगी में जीतने के लिए जिद होनी चाहिए. ओके, जिंदगी में जीतने के लिए जिद होनी चाहिए, हारने के लिए तो बस डर ही काफी है. आणि अमोल सर म्हणतायत बरं ठीक आहे, चला जाऊ द्या. बघा काय म्हटलं इथं, एक्स ही संख्या विषम संख्या आहे. एक्स ही विषम संख्या असल्यास खालीलपैकी कोणती समसंख्या असेल? बघा अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये एकतर ते तुम्ही आधी पाठ केलेलं असेल तर ठीक आहे, संख्या हा टॉपिक जर कधी चुकून शिकला असाल तर ओके, अगर तुम्ही हे जर कुठं आधी शिकला असाल तर ठीक आहे, अदरवाईज आपण काय करतो, आता समजा एक्स ही विषम संख्या आहे म्हणजे कुठलीही एक विषम संख्या घ्या, एक्सच्या ठिकाणी 3, सगळीकडे आपण काय करूयात एक्स म्हणजे 3 ठेवूयात. कुणाला वाटलं मास्तर 3 कशामुळे 5 घेऊयात तर 5 घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, कुठलीही विषम संख्या घ्या. काय म्हणते मग एक्स ही विषम संख्या असल्यास खालीलपैकी कोणती संख्या समसंख्या असेल? 3 अधिक 2 5 होतात, त्याच्यामुळे हे नाही येणार. 3 मधून 2 गेले 1 राहतात, त्याच्यामुळे तीही विषम संख्या येईल, तेही नाही येणार. आणि 3 गुणिले 3 विषम गुणिले विषम हे सुद्धा विषम होते म्हणून हे पण नाही येत. पण 3 गुणिले 2 तर हे काय बघा, विषम गुणिले समसंख्या जर असेल, विषम गुणिले समसंख्या जर असेल, ओके, 3 गुणिले 2 याचं उत्तर येत आहे 6, तर आपल्याला उत्तर काय पाहिजे होतं, समसंख्या पाहिजे होतं. तर ऑप्शन क्रमांक डी वरून आपल्याला काय भेटतंय, ओके, आपल्याला काय भेटतंय, समसंख्या भेटतंय. ठीक आहे, ओके, सगळ्यांना समजलंय. नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय. फार सोपं असतंय, फक्त काय करायचं आपण तिथं एखादी सम जे काही असेल, विषम सम जे काही असेल ती संख्या ठेवायची. नेक्स्ट क्वेश्चन, काय नाही काय नाही अमोल सर, लग्न ठरलं की बोलवतो तुम्हाला, ठीक आहे, युट्यूब वरतून लाईव्ह करूयात आपण. अभी अभी इधर ध्यान दो. अरे बाकी सगळं सोडा, आता गणिताकडे लक्ष द्या. ठीक आहे, बघा काय म्हणलंय, एक्स ही समसंख्या आहे तर त्यानंतर लगेचच येणारी विषम संख्या. बी उत्तर कोणी दिलं नाही तसं बरं आहे, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तर बघा एक्स ही समसंख्या म्हणलं, याच्यामध्ये बाकी काही होत नाही. ओके, याच्यामध्ये बाकी काही मिस्टेक होत नाही. एखाद्या वेळेस आपल्याला असं म्हणजे याला पण आपण टिक करून पुढे जाऊ शकतो, पण इतर म्हणलंय तर त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या म्हटलंय, म्हणजे आता ही जर सम असेल, ओके, समजा 2 असेल तर त्याच्यानंतर येणारी संख्या 2 अधिक 1 बरोबर काय होते 3, त्याच्यामुळं नंतर येणारी म्हटल्यामुळं हे काय होणार हो, एक्स अधिक 1.
ओके, x अधिक 1. त्या आधीची जर म्हटलं असतं x ही समसंख्या आहे तर त्या आधी येणारी विषम संख्या कोणती म्हटलं असतं तर ऑप्शन बी आलं असतं. तर नंतर म्हटलंय त्याच्यामुळे x plus 1 होईल. ठीक आहे, साधं सोपं सरळ. नेक्स्ट क्वेश्चन, वाचल्यावर व्यवस्थित लगेच उत्तर येत आहे, अवघड असं याच्यामध्ये आहे नाही काही. मोटिवेट करू का? बरं ठीक आहे सर, मोटिवेट करतो. बघा खालीलपैकी कोणते वाक्य चुकीचे आहे? ओके, चुकीचे आहे. फक्त काय करायचं आपल्याला, सम म्हटलं तर समसंख्या ठेवायची, विषम म्हणजे विषम संख्या ठेवायची आणि पुढे जात जायचं, आपल्याला बरोबर उत्तर येत आहे. बघा समसंख्या अधिक समसंख्या, तसं जर बेसिक शिकला असाल तर हे माहिती असतंय, नसेल माहिती तरी उत्तर निघतंय. बघा 2 ही जर समसंख्या आहे, दुसरी एखादी समसंख्या आहे तर 2 अधिक 4 म्हणजे कोणत्याही दोन समसंख्येची बेरीज, कोणत्याही दोन समसंख्येची बेरीज समसंख्याच येते. त्याच्यानंतर विषम संख्या विषम संख्या, कोणत्याही दोन विषम संख्येची बेरीज समसंख्या येते. कसं बघा, इथं 3 घेतलं, इथं 5 घेतलं तर किती येतंय 8, इथं 5 घेतलं, इथं 7 घेतलं किती येतंय 12. म्हणजे कोणत्याही दोन विषम संख्येची बेरीज काय येते? हो समसंख्या येते. हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे. इथं काय म्हटलंय विषम म्हणजे सगळा 3 घेतलं. इथं काय म्हटलंय विषम संख्या दुसरी, 3 गुणिले 3 किती होतंय 9 होतंय. 9 हे काय असते हो विषम संख्या असते. विषम गुणिले विषम काय होत असतंय विषम संख्याच येत असते. ओके, हे लिहून घ्या वाटल्यास कुठंतरी, जर वही केला असाल तर मार्जिन मध्ये वर लिहू शकता तुम्ही. विषम गुणिले विषम बरोबर काय येत असतंय विषमच येत असतंय. त्याच्यानंतर समसंख्या गुणिले समसंख्या, ओके समसंख्या गुणिले समसंख्या 2 गुणिले 4 बरोबर 8. ओके, मग कुठलीही घ्या, 8 गुणिले 4 गुणिले म्हणजे जे काही असेल 8 चौक 32. ओके, तर सम गुणिले सम काय येत असतंय हो समच येतंय, आणि विषम गुणिले विषम संख्या काय येतंय विषमच येतंय. ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर आहे?
बरं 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 मॅडम, बरं, नक्कीच सांगून जाऊयात नेक्स्ट टाइम. ओके, चुकलं माझं, तुम्हाला सांगून जायला पाहिजे होतं. ठीक आहे, म्हणजे कसं आहे बघा, आता आपल्या क्लासला तसं बघितलं तर महाराष्ट्रातल्या पूर्ण 36 जिल्ह्यामधले विद्यार्थी आहेत. मग कुठल्या जिल्ह्यात जायचं म्हटलं तर सांगितलं तर तुम्ही भेटायला पण येऊ शकता. तर बरं, चांगली आयडिया आहे. पुढच्या वेळेस मी काय करतो, समजा असं आपलं संभाजीनगरला यायचं असेल तर मी सांगेन आधी, स्टेटस ठेवतो वाटल्यास कमिंग टू संभाजीनगर, मग तुम्ही तिथं येऊन भेटत चला. ठीक आहे, त्या पद्धतीनं आपण करूयात. समजा उद्या चालून धाराशिवला यायचं असेल तर मी सांगेन किंवा धाराशिव, नागपूर कुठं जात असेल ते सांगतो तुम्हाला. बरं ठीक आहे, चांगली आयडिया आहे मॅम. नेक्स्ट क्वेश्चन सोडवा. चला, प्रॉफिट अँड लॉसचा क्वेश्चन आहे. हा, गोंदियाला पण येतो शुभम सर, एकदा 100% येऊयात. ओके संजय सर, ओके, नक्की नक्की. सोलापूरला येऊत की हो, गावी जात असताना सोलापूर लागतंय बघा, जाताना येताना. चला गणिताचं उत्तर येऊ द्या, दुसऱ्याच कमेंट यायला लागल्यात, गणिताचं उत्तर येऊ द्या हो. सोलापूर सांगली आहे. हा नक्की नक्की, सगळीकडे येतो, सगळीकडे येतो. गणिताचं उत्तर द्या, गणिताचं उत्तर द्या. बघा या पद्धतीच्या गणितामध्ये झालंय सगळ्यांचं सोडून, सांगू पुढं. पुण्यामध्ये मीटिंग ठेवूयात वाटल्यास. ठीक आहे, चला आता ह्या गणिताकडे या, गणिताकडे या, इकडे या. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणीतरी म्हणत होतं सर थोडंसं मोटिवेट करा म्हणून. मोटिवेट काही करत नाही राजा, फक्त एक सत्य सांगतो. सत्य काय आहे, काहीतरी आयुष्यात मोठं करायचं असेल, आयुष्यात जर मोठी भरारी घ्यायची असेल तर छोट्या छोट्या गोष्टीला इग्नोर करावं लागतं. आता त्या छोट्या छोट्या कोणत्या गोष्टी आहेत ते तुमचं तुम्ही ठरवा. ओके, समजा रोज अभ्यास करताना काहीतरी छोट्या गोष्टीत तुमचा वेळ जातोय असं तुम्हाला वाटत असेल तर त्याला इग्नोर करता आलं पाहिजे. कारण काय म्हणतात बघा, अगर बाज की तरह उड़ना चाहते हो, अगर बाज की तरह उड़ना चाहते हो तो कबूतरों का साथ छोड़ दो, कबूतरों का साथ छोड़ दो. आता कबूतर म्हणजे तुमच्या मित्रांना मैत्रिणींना म्हणत नाहीये, ज्या की गोष्टी तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेणार आहेत किंवा ध्येयाला म्हणजे ध्येयापर्यंत जात असताना अडचणीच्या ठरणार आहेत, त्या गोष्टींपासून दूर होऊन जा. ठीक आहे. अगर बाज की तरह उड़ना चाहते हो तो कबूतरों का साथ छोड़ दो. ठीक आहे. तर एकच आजचं एवढं मोटिवेशन लक्षात ठेवा, बाज की तरह उड़ना है तो कबूतरों का साथ छोड़ दो. आणि कबूतर म्हणजे मित्र वगैरे नाही. जर मित्र तुम्हाला तुमच्या ध्येयापासून बाजूला नेत असेल तर मग तो कबूतरच झाला. ठीक आहे. ज्याही गोष्टी अडचणी आणतायत त्यांनी नक्कीच त्यांच्यापासून नक्कीच दूर चला. चला गणिताकडे या. 13 वस्तूंची खरेदी किंमत ही 11 वस्तूंच्या विक्री किमती इतकी असल्यास फायदा किती? एकदम साधं सोपं आहे, सरळ. 11 वस्तूवरती म्हणजे बघा 11 वस्तूची विक्री किंमत केल्यानंतर त्याला दोन वस्तूचा प्रॉफिट होत आहे. सिंपल आहे. 11 वरती जर 2 चा फायदा होतोय तर 100 वरती कितीचा फायदा होईल? 11 वरती 2 वस्तू एक्स्ट्रा भेटतात. 11 वरती 2 वस्तू जर एक्स्ट्रा भेटत असतील, 11 वस्तू वरती जर दोन वस्तू एक्स्ट्रा भेटत असतील तर आपल्याला काय करायचं, 100 वरती किती असं पद्धतीनं काढलं. ओके, प्रॉफिट अँड लॉस आहे. ओके, 100 गुणिले 200, 100 गुणिले 2 किती, डायरेक्टली लिहितो नाही 200. ओके, 100 गुणिले 2 किती झाले 200, 200 भागिले 11 करा. ओके, 200 भागिले 11 करा. चला बघा 11 1 11. आणि अजून एक गोष्ट, सगळ्यांनी कॅल्क्युलेशन करत चला बरं, स्वतः करत चला. ह्याला वाटतंय परीक्षेत गेल्यानंतर बघतो, पण परीक्षेत कॅल्क्युलेशन करत असताना मग डोकं चालत नाही व्यवस्थित. ठीक आहे, काय झालं बघा, 11 1 11 उरले किती हो 9, 11 8 88 उरले 2 भागिले 11, तर 11.2 छेद 11 हे आपलं काय हो आन्सर आहे. तेवढं काय होणार आहे त्याला, ओके, प्रॉफिट होणार आहे, फायदा होणार आहे, नफा होणार आहे. ठीक आहे, next question. Okay Ashok Kumar sir great, थोड्या वेळानं सांगूयात, एवढा क्वेश्चन सोडू द्यात, मग तुमची शायरी आपण सगळ्यांना सांगूयात.
चला उत्तर येऊ द्या फास्ट. चला ग्रेट, येते बऱ्याच जणांचं. बघा वेळ संपली आहे तुमची. इथं काय म्हटलंय, एका दूरदर्शन संचाची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजेच मार्कड प्राइस असं आपण त्याला म्हणतो, मार्कड प्राइस. ओके, दर्शनी किंमत 47,500 असून विक्रीची किंमत 43,700 आहे, तर शेकडा सूट काढा म्हटलंय, डिस्काउंट काढायचं. आणि डिस्काउंट जे काही असतंय, सूट जे काही असतंय ते कुणावर असतंय, मार्कड प्राइस वरती असतंय. ओके, प्रॉफिट अँड लॉस काढत असताना आपण कॉस्ट प्राइस वरती काढतो. कॉस्ट प्राइस म्हणजे आपली खरेदी किमतीवरती काढतो. प्रॉफिट अँड लॉस, नफा आणि तोटा खरेदी किमतीवरती काढतो आणि जे डिस्काउंट असतंय ते मार्कड प्राइस वरती असतंय, छापील किमतीवरती असतंय. हे सगळ्यांना क्लिअर असेल, नसेल क्लिअर माहिती असेल तर आता तुम्हाला म्हणजे रिवाइज झालं असेल किंवा आठवलं असेल किंवा मग ते थोडंसं काही त्याच्यावरती बसलं असेल धुराळा वगैरे तर बाजूला गेला असेल. नफा आणि तोटा ही खरेदी किमतीवरती, प्रॉफिट अँड लॉस हे कॉस्ट प्राइस वरती असतंय, म्हणजे वस्तू कितीला घेतोय आणि जे डिस्काउंट असतंय त्या वस्तूवरती जे प्रिंटेड प्राइस असते, मार्कड प्राइस असते त्याच्यावरती असते. इथं बघा दर्शनी किंमत किती आहे, 47,500. ओके, 47,500 हे काय आहे, दर्शनी किंमत आहे. ओके, मग त्याच्यानंतर असून विक्रीची किंमत 43,700 आहे. मग बघा त्यांना डिस्काउंट किती रुपये दिलाय, 47,500 वजा 43,700, शून्यामधून शून्य गेले शून्य शून्य. ओके, 15 मधून 7 गेले 8 राहिले, इथं एक कटलं, 6 मधून 3 गेले 3 राहिले, 4 मधून 4 गेले 0. म्हणजे टोटल डिस्काउंट किती झालाय, 3,800 रुपये. सगळ्यांना कळतंय का? सूट जे काही आहे ते कशावरती असते, मार्कड प्राइस वरती असते. एक सेकंद द्या मला फक्त. ठीक आहे, मग आता बघा जे काही आपलं डिस्काउंट असतंय कुणावरती असतं, हो मार्कड प्राइस वरती असतंय. तर बघा 47,500 रुपयावरती त्याला डिस्काउंट किती भेटतंय, 3,800. 47,500 वरती त्याला डिस्काउंट 3,800 भेटतंय. तर आपल्याला काय करायचंय, 100 वरती किती भेटेल हे कॅल्क्युलेट करायचंय. तर 100 वरती किती भेटेल जेव्हा कॅल्क्युलेशन करताल 8% तुम्हाला उत्तर मिळणार. कॅल्क्युलेशन सगळ्यांनी स्वतः करा. <clears throat> ओके, 47,500 वरती त्याला डिस्काउंट किती मिळालाय, 3,800. ओके, 3,800. तर काय आपल्याला करायचं इथं की 100 वरती किती, क्लिअर आहे सगळ्यांना, समजतंय? ओके, ठीक आहे. कुणीतरी काहीतरी एक हे टाकलं होतं बघा, अशोक सरांचं म्हणणं आहे सपने देखना भी जरूरी है, सपने देखना भी जरूरी है क्योंकि कल जीने के लिए कोई वजह भी तो चाहिए. सपने देखना भी जरूरी है जनाब, क्योंकि कल जीने के लिए कोई वजह भी तो चाहिए. ओके, आज शनिवार आहे, थोडस दुसऱ्या पण गोष्टी सांगूयात. बघा, सपने म्हणजेच काय, किंवा आपल्या एका स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याच्या भाषेमध्ये प्लॅनिंग हा शब्द तुम्ही परत परत ऐकला असेल. म्हणजे मोठे मोठे अधिकारी जेव्हा भाषण देत असतात तेव्हा ते एक शब्द म्हणतात, प्लॅनिंग पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे. आता सपने म्हणजे काय, किंवा त्यालाच मी थोडंसं सिमिलर म्हणजे शब्दशः नसलं तरी मी त्याला म्हणतो प्लॅनिंग. ठीक आहे, प्लॅनिंगचा अर्थ सपने होत नाही, ड्रीम म्हणजे प्लॅनिंग. मला थोडं बहुत इंग्लिश येत आहे, ठीक आहे. तर प्लॅनिंग आपली पाहिजे. उद्या काय करायचं याची प्लॅनिंग जर असेल तर तुमचे बरोबर कामं व्यवस्थित होतात. तर त्याच्यामुळं उद्या काय अभ्यास करायचंय, कुणाला भेटायला जायचंय, फिरायला जायचंय, शॉपिंगला जायचंय, जे काही असेल, किंवा एवढा तास अभ्यास करणार त्याची प्लॅनिंग करत चला, प्लॅनिंग नुसारच चालत चला. मगर कल क्या करना है उसका सपना दिमाग में आने को होना. कल 10 घंटा पढ़ेगा मैं, 8 घंटा पढ़ेगा मैं कल मेरे दोस्त को मिलने को जाएगा, उसका प्लॅनिंग आज होना. ठीक आहे, प्लॅनिंग सोडून काही दुसरं करू नका. एकदा ठरवलंय तर ठरवलंय, ठीक आहे.